जय भीम, जय संविधान, जय भारत. धामणगाव तालुका व परिसरातील सर्व संविधानप्रेमी बंधू भगिनींना अ, विनंती करण्यात येत आहे, आवाहन करण्यात येत आहे की उद्या दिनांक एकोणवीस बारा दोन हजार चोवीस गुरुवारला परभणी येथील भीमसैनिक अ, शहीद सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळवून देण्यासाठी व संविधानाची नासधूस करणाऱ्या इसमावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याच्या हेतूने या मागणीसाठी तमाम संविधानप्रेमी या नगर परिषद प्रांगणामधून तहसील कार्यालयापर्यंत जाऊन त्या ठिकाणी सन्माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहे. आणि हा जो निषेध मोर्चा आहे, हा संविधानाच्या चाकोरीमध्ये राहून अतिशय शांततेच्या मार्गाने हा आपला निषेध मोर्चा निघतो आहे. तेव्हा या न्याय हक्कासाठी आपण सर्वांनी उद्याच्या निषेध मोर्चामध्ये सहभागी व्हावं, अशा प्रकारचे आपणास या माध्यमातून विनंती करण्यात येत आहे, आवाहन करण्यात येत आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.